લે દે હું તસ તસ મજા પા તરડાવી ની અરે આપલા વિરાટને बाबाजी त्याचप्रमाणे कारंज महाराज आचार्य भाऊकर बाबाजी डॉक्टर अविनाशजी आवडगावकर अजयजी धुवागळे आचार्य कापूस लणेकर बाबाजी मुकेशजी चौधरी अजयजी बोडारे सर्वच या ठिकाणी उपस्थित संत महंत आचार्य आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधू आज खरोखर मला देखील अतिशय आनंद आहे की या अतिशय सुंदर अशा सोहळ्यामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहे खरं म्हणजे आपल्या सर्वांसोबत गेले अनेक वर्ष मी जुळलेलो आहे आणि मला आठवतं की पंचवीस वर्षापूर्वी ज्यावेळेस मी महापौर होतो आता जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले तेव्हा चीज़ भवनला एक अत्यंत मोठा सोहळा झाला होता आणि त्या सोहळ्यापासनं महानुभाव पंथाशी एक ऋणानुबंध हा तयार झाला तो आजपर्यंत सातत्याने वाढत गेला आणि जस जस पंथाच्या मी जवळ जात गेलो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे विचार पंथापिल आचार्यांचे विचार एक समाजाला लागलो आणि त्याचा परिणाम हा किती सकारात्मक समाजावर होतोय एक असा समाज जो स्वछंद है एक असा समाज जो कुरीतीपासून दूर आहे एक असा समाज जो व्यसनाधीनतेपासून दूर आहे एक असा समाज जो खऱ्या अर्थानं पारस्परिक संबंध जपणारा आहे आणि शुद्धतेची वागणूक जोपासणार आहे असा समाज निर्माण करण्याचं काम हे आमच्या महानुभाव पंथाने के केलं आणि महानुभाव पंथाचा जो विस्तार आहे हा देशातल्या सर्व राज्यांमध्ये तर आहेच पण अगदी विदेशापर्यंत देखील हा विस्तार आपल्याला पाहायला मिळतो अशा प्रकारचा शाश्वत विचार आपल्यापर्यंत या ठिकाणी पोचलाय आणि खऱ्या अर्थानं रिद्धपूर जी केवळ महानुभाव पंथाची काशी नाही तर मराठी भाषेची मराठी साहित्याची काशी देखील आहे आणि प्रचंड मोठी ग्रंथ संपदा संपदा आणि लिळा चरित्रासारखा आद्य ग्रंथ ज्या ठिकाणी लिहिला गेला तिथेच मराठी भाषा विद्यापीठ व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न मुख्यमंत्री असताना पासून आपण सुरू केला मला अतिशय आनंद वाटतो की त्याच्या कायद्याच्या मसुद्याला देखील परवाच कॅबिनेटने मान्यता दिली आहे आणि आता अधिवेशनात हा कायदा सोमवारी ठेवला जाणार आहे आणि त्याला मान्यता मिळाल्यानंतर निश्चितपणे महाराष्ट्रातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ या रिद्धपूरला आपण त्या ठिकाणी तयार करतो हो। आहोत आणि विपुल ग्रंथ संपदा आज आपल्याला श्री चक्रधर स्वामी यांच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर जी एक आचार्यांची मांडी आली आहे त्यांच्या माध्यमातन या ठिकाणी मिळाली ते समृद्ध ज्ञान त्या ज्ञानावर संशोधन होऊन त्या ज्ञानातला जो महत्वाचा भाग आहे तर पुढच्या पिढींपर्यंत पोचावा विचारांचा खजिना हा संपून आहे तर तो वाढत जावा यामध्ये हे विद्यापीठ अत्यंत मोलाची कामगिरी पार करणार आहे आणि मी मोहनदादांना कारंदेकर बाबांना या ठिकाणी सांगितलं की आपल्याला केवळ विद्यापीठ नाही तर आपल्याला रिद्धपूरला अशा प्रकारच्या व्यवस्था उभ्या करायच्या आहेत की देशभरातले पंथाला मांडणारे मराठीला मांडणारे लोक यांच्या मनामध्ये आलं पाहिजे एकदा तरी मला जिद्धपूरला जायचं आहे <प्राणाना> ते, ते जे स्वरूप होतं ते स्वरूप हे आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा प्राप्त करून घ्यायचं आहे त्याकरता आपण प्रयत्न करतो आज आपले वेगवेगळे जे स्थान आहेत ज्या ठिकाणी लोक जातात गाडीचा देव गोळ्याचा देव किंवा नांदेडमधली आपली गोशाळा आहे अशा सगळ्या ठिकाणी काही ना काही व्यवस्था व्हाव्या याकरता देखील आपण बजेटमध्ये आर्थिक तरतूद केली त्याच्या आराखडे बनतायत येत्या काळात ते, ये ते, ते देखील काम सुरू होईल एकूणच मला असं वाटतं की हे जे काही अतिशय मोलाचं काम आपण सगळे लोक मिळून करतायत त्यात थोडा हातभार आमचाही लागावा अशा प्रकारचा प्रयत्न या निमित्ताने आमचा आहे म्हणून आज विचार या विचारपीठावर या ठिकाणी आपण मला निमंत्रित केलं आमचे उत्तर उत्तराखंड उत्तराखंडमधनं काही या ठिकाणी पाहुणे आले आहेत त्यांचंही मी स्वागत करतो आपल्या सर्व आचार्यांना मी या ठिकाणी दंडवत करतो thank oh. you